Chiploon मध्ये अवकाळी पावसानं कहर केलाय. अडरे अनारी या भागात ढगफुटी सदृश्य पाऊस बरसलाय. मागील 2 ते 3 दिवस राज्यभरातील विविध भागात अवकाळी पाऊस सुरू आहे. कोकणातील अनेक ठिकाणी चक्रीवादळ आणि पाऊस पडण्याचे प्रकार सुरू आहेत. यात आता Chiploon मधील सह्याद्री भागात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाचे व्हिडिओ समोर येत आहेत. यामध्ये अडरे आणि अनारी परिसरातल्या नद्या ह्या प्रवाहित झाल्यात. मे महिन्यात पाण्यासाठी वणवण करावी लागत असताना सह्याद्री भागातील गावांमध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे इथल्या नद्या या प्रवाहित झाल्यात. यामुळे इथं पुलाचं साहित्य या पाण्यामध्ये वाहून गेलेले आहे. पुलाचं काम करण्यासाठी आणलेलं साहित्य देखील या पाण्याच्या प्रवाहातून वाहून गेलंय. जुलैमध्ये ज्या प्रमाणात पाऊस पडतो त्या प्रमाणात पाऊस इथे बरसलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी राजेश जाधव आपल्यासोबत जोडलेत. राजेश, ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे, किती नुकसान झालंय, तिथल्या नागरिकांचं नेमकं म्हणणं काय?
हा, बरोबर आहे जगदीश, ढगफुटी सारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकंदरीत नुकसान किती झाले याचा अजून अंदाज लावू शकलेलो नाहीये. मात्र अडरे अनारे म्हणजे ज्या गावामध्ये ढग सदृश परिस्थिती निर्माण झाली त्याच्याच वर अगदी एक किलोमीटर अंतरावर एक अडरे धरण म्हणून धरण आहे आणि ते धरण पूर्ण क्षमतेने वाहायला लागलं अचानक. आणि जे धरण आहे ते वरच्या साईडला ज्या सह्याद्रीच्या डोंगर रांगा आहेत त्या असल्यामुळे वरच्या साईडला पाऊस खूप पडला आणि ढग सदृश परिस्थिती झाली आणि पाऊस इतका प्रचंड होता की नद्या प्रवाहित झाल्या. त्यामुळे लोकांची अक्षरशः त्रेधातिरपीट उडली. लोकांनी जे आता शेतीसाठी जे साहित्य जमवून ठेवलेलं होतं, इथं कोकणी भाषेमध्ये त्याला भाजवण म्हणतात, भाजवण्यासाठी जे साहित्य ठेवलेलं होतं म्हणजे सुकं शेण होतं किंवा मग झाडाच्या पानेबिंद्या सगळ्या सुकवलेल्या असतात, ती भाजवण करून मग त्याच्यावर पेरणी केली जाते, ते सर्व साहित्य शेतकऱ्यांचं वाहून गेलेलं आहे. एक बाजून हे जरी असलं तरी जी सह्याद्री कडा आहे किंवा मग कोकणामध्ये सर्वच ठिकाणी डोंगरच्या बाजूला जास्तीत जास्त पाण्याचे दुर्भिक्ष असतं. मात्र हा पाऊस पडलेला आहे तो काही प्रमाणात जरी समाधानकारक असला तरी शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फार घातक असा आहे. कारण जे बागायतदार आहेत किंवा काजूचे बागायतदार आहेत किंवा मग हापूस आंब्याचे बागायतदार आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कोकणामध्ये चक्रीवादळासह पाऊस येतोय, त्यामुळे कुठेतरी शेतकरी धास्तावला आहे. कारण आधीच शेतकऱ्याला हमीभाव पाहिजे तो मिळत नाही. कोकणातला जो हापूस आंबा आहे त्याच्यावर ही कोकणाची सर्व अर्थव्यवस्था अवलंबून असते, हापूस आंबा किंवा काजू. मात्र ह्या वेळेला चक्रीवादळाने किंवा पावसाने, अवकाळी जो पाऊस आला त्याच्यानं संपूर्ण जो कोकणातला शेतकरी आहे तो हवालदिल झालेला आहे.
जी
त्याचबरोबर जे अडरे अनारे जे धरण आहे त्याच्या खालच्या साईडला एक जो पूल बांधतो, आता नवीन बांधकाम चालू होतं, त्याचेही सर्व साहित्य वाहून गेलेलं आहे किंवा मग शेतकऱ्यांचे काही साहित्य होते ते वाहून गेलेलं आहे.
ठीक आहे
जगदीश.
जी राजेश, एकंदरीत जुलै महिन्यासारखा पाऊस बरसलेला आहे. धन्यवाद राजेश दिलेल्या माहितीबद्दल.